संस्था आहे, आपली सुद्धा संस्था आहे, संस्थेला पैशाची गरज असते, आपल्याही संस्थेला पैशाची गरज आहे, पण असं नाही. आधी तुम्ही इथे या, हे सगळं शिका. तुम्हाला जर बरं वाटलं, काहीतरी त्याच्यातून फायदा झाला तर तुमच्या आत्म्याला स्मरून तुम्ही जे काही आर्थिक दान देऊ शकताय ते तुम्ही द्या. गरज नाही सगळ्यांनी पैसेच द्यायला पाहिजे. बाहेर जाऊन याचा प्रचार करा. काही करायला लागत नाही तुम्हाला, फक्त बाहेर जाऊन कान उघडे ठेवा. दिवसातून चार मंडळी तुम्हाला सापडतील रडणारी आजूबाजूला. मला ना स्पॉन्डिलायटिस झालाय, माझं ना वजन वाढते, बस त्यांनी इकडचा पत्ता देऊन टाका. जाता ह्याच्यात ना तुमचा स्वार्थ आहे ना आमचा स्वार्थ आहे. जाता जाता पुण्याचं काम तुम्ही करू शकता. प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे की या आपल्या शास्त्राचा आपण प्रचार आणि प्रसार कसा करू शकतो. थोड्या थोड्या दोन चार लोकांना जरी तुम्ही इकडे पाठवत गेलात तरी आपल्या समाजाला ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा मिळू शकतो. आता आज डॉक्टरकडे गेलात तर किती फी द्यावी लागते तुम्हाला माहित असेल. एका व्हिजिटचे शंभर दोनशे रुपये द्यावे लागतात आणि अशा काही विषारी गोळ्या खाव्या लागतायत की त्याचे साईड इफेक्ट काय ते आम्हाला माहित सुद्धा नसतील. नेट वापरतं का कोणी? नेट वापरत असाल ना तुम्ही लोक? आपल्यातली एकही मंडळी अशी नाहीये की जरा डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन दिलंय त्या गोळ्या जरा नेटवर टाकूया आणि बघूया याचे साईड इफेक्ट काय. कोणीही बघत नाही. हा आमचा अंधविश्वास आहे. सतरा अठरा गोळ्या अशा आहेत की ज्या पाश्चात्य देशामध्ये सोळा सतरा वर्षांच्या पूर्वी बॅन केलेल्या आहेत आणि आमच्याकडे सर्रास उपलब्ध आहे. क्रोसिन खातो ना आम्ही, चणे फुटण्यासारखी क्रोसिन खातो आम्ही. पाश्चात्य देशामध्ये सतरा वर्षापूर्वी बॅन केलेली गोळी आहे. किडनीवरती डायरेक्ट इफेक्ट होतो तिचा. म्हणून कित्येक औषधं अशी आहेत, विषारी औषधं आम्ही खातोय, ब्लड प्रेशरसाठी खातोय, थायरॉइडसाठी खातोय, ह्या सगळ्या गोळ्यांचे साईड इफेक्ट्स आहेत. पण कोणीही आम्हाला याच्याबद्दल अवेअर करत नाही. जर असं निसर्गाबरोबर चला तर कुत्री मांजरे रस्त्यावरती फिरतात, आजारी पडतात का बघा. आजारी पडली तर डॉक्टरकडे जातात का? नाही. जेवण बिवण बंद करतात, ते गवत बिवत खातात, जलधौती करतात आणि त्यांचे ते बरे होतात. तसे आपण सुद्धा बरे होऊ शकतो. थोडंसं निसर्गाबरोबर चला, थोडंसं शरीराला हलवा, काहीतरी व्यायाम करा, आपण सुद्धा बरे होऊ शकतो. सगळ्या व्याधींपासून मुक्तता मिळू शकते, लक्षात ठेवा. ठीक आहे. या ओंकाराबद्दल एक आणखीन एक शेवटची गोष्ट सांगतो. सगळ्या धर्मांच्या मध्ये ओंकाराचं उच्चारण सांगितलेलं आहे. असं नाही की फक्त हिंदू धर्मात सांगितलं. आपण ओम म्हणतो, काही ठिकाणी आमेन म्हटलं जातं, आमीन म्हटलं जातं, आहमीन म्हटलं जातं, शालोम म्हटलं जातं. सगळ्या धर्मांच्या मध्ये ओंकाराचं उच्चारण सांगितलेलं आहे. गरज नाही सगळ्यांनी ओमच म्हणायला पाहिजे. तुम्ही ओम म्हणा, आमेन म्हणा, शालोम म्हणा, आहमीन म्हणा, याच्यामध्ये मकाराचं उच्चारण आतमध्ये काम करतं. एवढी एकच गोष्ट लक्षात ठेवा. तोंड बंद करून दुसरा कोणताही दीर्घ ध्वनी तुम्ही काढू शकत नाही. घरी जा, तोंड बंद करून वेगवेगळे आवाज काढून बघा, सगळे आवाज शेवटी या मकारातच परिवर्तित होतात. हा जो ध्वनी आहे हा ध्वनी आतमध्ये काम करतो. आपल्या आपल्या धर्माप्रमाणे याचं उच्चारण करा आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा घ्या. आज आपण या ठिकाणी थांबूया. मा जगदंबा तुम्हाला सगळ्यांना प्रदीर्घ आयुष्य, आरोग्य आणि बल प्रदान करो अशी तिच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज इथे येऊन तुम्ही काय योगाचं केलं नाही, फक्त माझी बडबड इतका वेळ ऐकून घेतली, याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.
सर, मला एक मी गायत्री मंत्र सकाळी सहा वाजता उठून फिरायला जाते, रस्त्याने चालत चालत जाते. ते बोलायचंय की नाही?
चालेल, काय फरक पडत नाही,
कारण की मला अशी भीती वाटते, मी एकटी चालते, का कोण चोर येईल काय. मंत्र बोलत असताना मला एकदा म्हणजे शांत वाटतं, मी बोलत बोलत जाते.
म्हणा, काही हरकत नाही.
बोलायचं ना मनातल्या मनात.
हा. धन्यवाद भाई, तुम्ही इकडे आलात, आमच्या सर्व साधकाला एक चांगली पुरवणी दिली. अं, भाईंच्या सहवासात दोन तास घालवल्यानंतर जेवढा आनंद आपल्याला झाला, त्यांच्या हातून प्राणायाम शिकताना किती आनंद होईल हे तुम्ही तिथं ठाण्याला गेल्यावर कळेल. तर मी भाईंना शब्द देतो की आमचे सर्व मंडळी आपल्या हाताखाली प्राणायाम शिकतील. शांत.
शांतीपाठ घेऊया, खूप उशीर झालाय. काय काय असतो.
मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. ॐ शांती शांती शांती.